घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
वाळवा येथील हुतात्मा साखर कारखान्याच्या उद्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडी, कोण होणार नवीन अध्यक्ष? वाळवा येथील हुतात्मा साखर कारखान्याच्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवड सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता हुतात्मा किसन अहिर विद्यालयात होणार आहे. वैभव नायकवडी 10 वर्षापासून साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. नुकतीच पंचवार्षिक निवडणूक पार पडली. यामध्ये वैभव नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली लढलेले सत्तारूढ हुतात्मा पॅनल एकतर्फी विजयी झाले. कारखान्याचे संस्थापक क्रांतीवीर नागनाथ अण्णा यांच्या कुटुंबातील अण्णांचे नातू हुतात्मा दूध संघाचे गौरव नायकवडी आणि अण्णांची कन्या विशाखा कदम यांचीही प्रथमच संचालकपदी निवड झाली. यावेळच्या संचालक मंडळातील वैभव नायकवडी, गौरव नायकवडी आणि विशाखा कदम ही नावे अध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत. तर उपाध्यक्षपदासाठी कोणत्या संचालकाला संधी मिळणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे.